नमस्कार मंडळी. मंडळी, नवीन वर्ष दोन हजार पंचवीस यामध्ये सूर्यनारायणाचा अत्यंत शुभ आणि पवित्र असा दिवस जो आपण रथसप्तमी या विशेष सणाच्या निमित्ताने साजरा करत असतो. अशा या रथसप्तमी दिनाचं काय आहे महत्त्व सण म्हणून सुद्धा आणि त्यामधील लपलेलं शास्त्रीय महत्त्व काय आहे जे आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला सणाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, या सर्व बाबींचा खुलासा आपण आजच्या या भागामध्ये करून घेणार आहोत. तसेच मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सुदृढ आरोग्याचा उपाय, समाजातील आपला मानसन्मान, पतप्रतिष्ठा वाढवण्याचा उपाय व संतती प्राप्तीसाठी असलेला अतिशय सुंदर असा उपाय सुद्धा जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, अध्यात्म, धर्म अशा विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त तितकीच परिपूर्ण माहिती घेण्यासाठी आपल्या Jyotish Katta या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आणि हो, हे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आपल्या सगळ्या राशीचक्रातल्या ज्या बारा राशी आहेत, मेष ते मीन, यासाठी कसं राहणार आहे याचे व्हिडिओ आपल्या या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहेत आणि या सगळे व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. अवश्य ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. माहिती घ्या, कारण आपण या संपूर्ण वर्षाचं करू शकाल छानपैकी सुंदर असं नियोजन. चला तर मग आजच्या या भागामध्ये माहिती करून घेऊया रथसप्तमी व्रताची या दिवसाची. सुदृढ आरोग्य आणि आयुष्य चांगलं बिघडतं म्हणजे काय हो, तर आपल्या सुदृढ आरोग्याची आपल्याला आणि आपल्या सर्व समाजाला किती गरज आहे, किती महत्त्व आहे, या सगळ्या गोष्टींचा अनुभव आपण सगळ्यांनीच मागे दोन हजार वीस ते बावीस या काळामध्ये घेतलेला आहेच. अशाच सर्व भूतलावरील जीवांना खऱ्या अर्थाने जीवनदान देणाऱ्या, जीवन देणाऱ्या, जीवन समृद्ध करणाऱ्या सूर्यनारायणाचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेला आहे तो दिवस रथसप्तमी. आणि यावर्षी रथसप्तमी आलेली आहे मंगळवार चार फेब्रुवारी या दिवशी. आरोग्यासाठी रथसप्तमीचं हे सुंदर असं व्रत आहे, जे व्रत केले असता आरोग्य, मनोधैर्य, मनोबल, आत्मविश्वास आणि विचारांमधील असलेली जी सकारात्मकता आहे, पॉझिटिव्हिटी आहे, ती वाढून यशप्राप्तीचा मार्ग त्याचमुळे आपल्या आयुष्यामध्ये प्रशस्त होण्यास विशेष मदत मिळत असते. आज आपण याच व्रताची माहिती आणि त्यामागचं जे असणारं शास्त्र आहे ते माहिती करून घेणार आहोत. हे व्रत सूर्य उपासनेमधलं फार महत्त्वाचं व्रत समजलं जातं. या व्रतालाच आरोग्य सप्तमी व अचला सप्तमी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यामुळे ही सप्तमी आरोग्य सप्तमी, अचला सप्तमी म्हणून ओळखली जाते.
माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला हे व्रत केलं जातं. सुदृढ आयुष्य, रोगमुक्तीसाठी हे व्रत करण्याची पद्धत आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्य हा आरोग्याचा, मानसन्मानाचा, संतान प्राप्तीचा, सामाजिक पतप्रतिष्ठेचा कारक ग्रह समजला जातो आणि म्हणूनच या गोष्टी आपल्या जीवनामध्ये प्राप्त होण्याकरता, मिळवण्याकरता सूर्यनारायणाची उपासना अतिशय महत्त्वाची समजतात. अर्थात उपासनेने आपलं मानसिक बळ म्हणजे आत्मिक बळ, तेज, ऊर्जा वाढण्यात चांगलीच मदत मिळत असते, ज्याला आपण मॉरल सपोर्ट असं म्हणत असतो, जो अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणजेच आपल्या स्वतःवरचा आत्मविश्वास वाढायला लागतो, आपली सकारात्मकता प्रत्येक कामातली, विचारातली वाढायला लागते. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीने या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान वगैरे आटपून सुचिरभूत होऊन सूर्यासमोर उभं राहून सूर्य उगवताना सूर्याला तांब्याच्या कलशातून जल अर्पण करत त्या जलातून सूर्याला पाहून सूर्याच्या बारा नावांचा उच्चार करायचा असतो किंवा नवग्रहातील सूर्याचा मंत्र बारा वेळा म्हणायचा असतो. ज्यांना हेही जमत नाही त्यांनी अत्यंत साधा सोपा तितकंच सुंदर मंत्र आहे, ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप बारा वेळा करावा. या पाण्याच्या कलशामध्ये अर्थातच अक्षदा, लाल पुष्प, हळद, कुंकू, दुर्वा, थोडासा गूळ टाकून हे पाणी सूर्याला अर्पण करावं. त्यानंतर सूर्यदेवाची आरती येत असेल तर ती म्हणावी आणि त्याला लाल पुष्प अर्पण करावं. आरतीने ओवाळावं. कुटुंबातील सर्व सदस्यांना चांगलं सुदृढ आरोग्य, आयुष्य लाभावं, हाती घेतलेल्या कामात पूर्ण यश मिळावं, सर्वांची मनोकामना पूर्ण व्हावं असे हात जोडून नमस्कार करून सूर्यनारायणाला प्रार्थना करावी. या दिवशी सूर्याच्या कुठल्याही स्तोत्राचा पाठ येत असल्यास अवश्य म्हणावा किंवा अगदी नवग्रह स्तोत्राचे पठण करावं. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल की ज्यामध्ये या नवग्रहांची असलेली माहिती परिपूर्ण घेऊन आपण सुंदर नियोजन करू शकता. अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून अगदी सहजरित्या आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. याकरता आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. चला पुन्हा येऊया आपल्या मूळ विषयाकडे, कारण ग्रहांचा अभ्यास म्हणून हा विषय घेतला. आपल्या मूळ विषयाकडे म्हणजे जी मंडळी गायत्री मंत्राचे उपासक आहेत त्यांनी आपल्या ज्यांनी गुरूंकडून मंत्राची दीक्षा घेतलेली आहे त्यांनी अवश्य कमीत कमी एकशे आठ गायत्री मंत्राचा जप या दिवशी करावा. तर ज्यांनी दीक्षा घेतलेली नाही परंतु आवड आहे त्यांनी कमीत कमी बारा वेळा तरी अवश्य गायत्री मंत्राचा जप करावा. मंडळी या गायत्री मंत्राचा ना अर्थ जो आहे तो फार सुंदर आहे. अखिल चराचराला प्रेरणा देणारा जो भगवान, त्याचे सर्वांना अत्यंत प्रिय असे जे एक सर्वश्रेष्ठ अवर्णनीय उज्ज्वल तेज आहे त्याचा आम्ही ध्यान करतो आणि तोच भगवान म्हणजे प्रत्यक्ष सूर्यनारायण आमच्या बुद्धीला, आमच्या ध्यानभक्तीला उत्तम रीतीने प्रेरणा देवो. मंडळी, हा जो अर्थ आहे ना या गायत्री मंत्रात लपलेला, हा अर्थ सुद्धा जरी आपण मनापासून म्हणालात ना, गायत्री मंत्र न म्हणता तरी सुद्धा याचा आपल्याला सुंदर लाभ निश्चित होतोच. गायत्री मंत्र हा अधिकारी व्यक्तीकडून दीक्षा म्हणजेच मार्गदर्शन घेऊन करावा. असं असलं तरी आपण रोज बारा गायत्री मंत्र जप कुणीही करू शकतो. सूर्य उपासनेमध्ये आपण सूर्य स्तुती, सूर्याष्टक, आदित्य हृदय स्तोत्र, नवग्रह स्तोत्र या मंत्रांचा पाठ या दिवशी शक्य झाला तर बारा बारा वेळा करावा. ही सर्व स्तोत्र आपल्या चैतन्य लहरी पुस्तकात समाविष्ट केलेली आहे. फार सुंदर अनुभव येतो. अगदी बारा वेळा नाही जमलं कमीत कमी एक वेळा करा, कमीत कमी तीन वेळा करा. तसेच ज्यांना सूर्यमंत्र उपासना सुरू करायच्या आहेत त्यांनी याच दिवसापासून आपल्या सूर्याच्या उपासना सुरू कराव्या. बऱ्याचदा संततीसाठी काही उपाय सांगा असं खूपदा विचारलं जातं, त्यांच्यासाठी सुद्धा हा सुंदर उपाय आहे. तर मंडळी, ज्यांना संतती प्राप्तीमध्ये सतत अडचणी येत आहेत त्यांनी डॉक्टरी उपायांबरोबर आजच्या या रथसप्तमीच्या दिवसापासून हाच तो मगाचा सूर्याचा मंत्र ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा पाठ रोज नित्य पठणात ठेवावा. अर्थात याचा चांगला परिणाम होण्यासाठी दोघांनी म्हणजे पती पत्नींनी ही सूर्य उपासना सुरू करून त्याचा आपल्याला चांगला परिणाम संततीच्या बाबतीमध्ये येईपर्यंत नित्य ही मंत्रपाठाची सेवा सुरू करावा. अर्थात हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा. फारच सुंदर उपासना आहे संतती प्राप्तीसाठी. त्याचबरोबर मंडळी, ज्यांना सतत तब्येतीच्या तक्रारी सुरू आहेत, सतत आजारपण सुरू असतं, सामाजिक राजकीय कार्यामध्ये मनासारखं यश मिळतच नाही, नोकरीमध्ये प्रमोशनमध्ये सतत अडचणी येतात, ज्यांना खूप कष्ट करून सुद्धा म्हणावं तसं यश, मानसन्मान, एक मार्केटमधलं जे गुडविल असतं ते मिळत नाही, अशा मंडळींनी सुद्धा सूर्य उपासना या रथसप्तमीच्या दिवसापासून या मंत्राने सुरू करावी. या रथसप्तमीच्या दिवशी तांब्यावर कोरलेल्या सूर्ययंत्र किंवा सूर्य प्रतिमेवर सुद्धा आपण हा मंत्र पाठ करत ओम सूर्याय नमः हा मंत्र सुद्धा म्हणू शकता. छानपैकी दुधाचा अभिषेक करून पूजन करू शकता या रथसप्तमीच्या दिवशी. सूर्ययंत्र किंवा सूर्यप्रतिमा आपल्या वास्तूच्या हॉलच्या पूर्वेच्या भिंतीवर स्थापन करावी. शक्य नसेल तर आपल्या देवघरात स्थापन करावं. या रथसप्तमीच्या दिवशी कुटुंबातील महिला आपल्या घरासमोर शेणाने सारवून त्यावर सूर्याची सात घोड्याच्या रथावर आरूढ झालेले रांगोळीचं चित्र काढतात. रांगोळीच्या माध्यमातून त्याला हळदी कुंकू लाल फूल अर्पण करतात आणि अंगणामध्ये गाईच्या शेण्या पेटवून त्यावर मातीच्या भांड्यात गाईचं दूध उतू जाईपर्यंत तापवतात आणि नंतर त्यामध्ये साखर गूळ घालून त्याचा प्रसाद म्हणून वाटतात. तसेच सूर्याला तांदळाची गाईच्या दुधात खीर बनवून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच जी मंडळी हे व्रत करतात ती मंडळी एक वेळ जेवण करतात. त्या जेवणामध्ये मीठ मात्र घालत नाहीत.
व तांदळाच्या खिरीचा प्रसाद संध्याकाळी उपवास सोडताना सेवन करतात. अशा या व्रताच्या दिवसापासून नित्य सूर्य उपासना आपणही सुरू करू शकता. मंडळी, सूर्याला सकाळी लवकर जल अर्पण करणं, त्याचं बारा नावाने उच्चार करणं, त्या उच्चार करत असताना आपण जे जल अर्पण करतो त्या जलातून सूर्यदर्शन घेतल्यामुळे आपल्या डोळ्यांचं तेज सुद्धा फार सुंदर वाढतं, आपल्या बुद्धीची धार वाढते, शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढते. तसेच सूर्यनमस्कार केल्यामुळे शारीरिक बळ सुद्धा वाढतं. आणि मंडळी, सूर्यनमस्कार हा सुद्धा ह्या उपासनेचाच एक भाग आहे बरं का. सूर्य उपासना म्हणून दर रविवारी तांदळाच्या दुधाच्या खिरीचा नैवेद्य सूर्यनारायणाला दाखवून प्रसाद म्हणून खाल्ल्याने शारीरिक सुदृढता वाढते. शिवाय मानसिक आणि आत्मिक बळ वाढल्यामुळे सकारात्मक व्यक्तिमत्व तयार होतं. तर मंडळी, ही होती रथसप्तमी व्रताची आणि सूर्य उपासनेची त्या अनुषंगाने आलेली माहिती. व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. तसेच मंडळी, या शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले रविग्रह यंत्र आपल्या कार्यालयातर्फे सुद्धा अभिमंत्रित केलं जाणार आहे. नवग्रह यंत्र सुद्धा, तर हे मागवायचं असेल तर व्हॉट्सअप संपर्क करून आपण हे यंत्र घरपोच मागवू शकता, अगदी भारतात कुठेही असाल. मंडळी, साधना आणि उपासना यांच्यामुळे आपला आत्मविश्वास वाढायला आणि आत्मिक उन्नती होण्या होण्यासाठी फार चांगली मदत होत असते. अशी साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने याच फेब्रुवारी महिन्यात दत्त महाराजांचं जे पवित्र साधनेचं ठिकाण आहे सांगलीजवळचं नृसिंहवाडी, आपल्या सगळ्यांची नरसोबाची वाडी, या ठिकाणी तीन दिवसाचा साधना, उपासना, मंत्रपाठ असा भरगच्च कार्यक्रम आयोजित केलेला आहे. शिवाय यामध्ये मेष, मीन आणि कुंभ या राशीला सुरू होणारी आणि सुरू असलेली साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला सुरू होणारी मार्च दोन हजार पंचवीस पासूनची शनिग्रहाची पनवती, यासाठी विशेष साधना आणि उपासना करून घेतली जाणार आहे. त्याबद्दल विशेष माहिती सुद्धा दिली जाणार आहे. हा कार्यक्रम असणार आहे फेब्रुवारी महिन्यातल्या एकवीस, बावीस, तेवीस वार शुक्रवार, शनिवार, रविवार. आपल्याला सुद्धा मंडळी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून आमच्या कार्यालयाच्या नंबरमधून आपण याबद्दलची सगळी माहिती जाणून घ्या आणि नंतर आपली नाव नोंदणी करा. नंबर आहे nine eight nine two one five six one six three, थंबनेलवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी अगदी भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आपण आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक अगदी घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी, ही सुद्धा आपण मागवण्यासाठी, ऑर्डर देण्यासाठी आधी व्हॉट्सअप करा, जाणून घ्या आणि त्यानंतरच आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, एखादा शुभ मंत्राचा पाठ करत आपल्या संपूर्ण वास्तूला प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी दाखवावा. त्यामुळे वास्तूतलं चैतन्य तर वाढेलच, पण वास्तूतले असलेले जे दोष आहेत ते सुद्धा कमी व्हायला खूप सुंदर मदत मिळेल. याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपण ऑर्डर करू शकतो. तर मंडळी, असा हा रथसप्तमीचा दिवस आणि या दिवसापासून आपल्या साधनेला, उपासनेला अजून सुंदर असं तेज आणि बळ प्राप्त होऊन समाजातील मानसन्मान, प्रतिष्ठा, आपलं आरोग्य आणि सकारात्मक विचारांची जी काही देणगी आहे ती ह्या नारायणाकडून आपल्याला प्राप्त व्हावं, हीच भगवंताचरणी प्रार्थना, सूर्यनारायणासमोर प्रार्थना करून आपण आजचा विषय इथे थांबूया. काही महत्त्वाचे व्हिडिओ आता लवकरच चांगले चांगले प्रकाशित होत आहेत माघ महिन्याच्या निमित्ताने, ते सुद्धा पाहायला विसरू नका. पुन्हा आठवण करून देतो, वाडीला यायचं आहे, माहिती घ्या, नाव नोंदणी करा. अतिशय सुंदर अनुभव घेतलेला आहे अनेक लोकांनी, आपणही घ्यायला विसरू नका. कळावे लोभ असावा. धन्यवाद.